Mukta, stop! What are you doing?
Fruits खातेय बाबा.
हे असं?
जनरली सगळे लोक असेच खातात ना?
थोडं विचित्र वाटतंय ना? पण आपण सगळे एक्झॅक्टली अशाच प्रकारे फळे खात असतो. फरक फक्त एवढाच असतो की हा स्प्रे काही दिवसांपूर्वी मारलेला असतो. आपण बघतो ना रील्समध्ये, इंस्टाग्रामवर फोटोज आणि व्हिडिओज टाकलेले असतात. लोक असे डायरेक्ट शेतात जातात, मस्त झाडावरची फळे किंवा strawberry, द्राक्ष असं डायरेक्ट तोडून खातात आणि खाली कॅप्शन टाकलेलं असतं, फ्रेश फ्रूट खाण्याची मजा काही औरच. आणि आपल्याला पण ते बघायला छान वाटतं, होय की नाही? कारण आपल्याला त्यामागची पार्श्वभूमी माहीत नसते. होय, आजकाल अनेक फळे किंवा भाज्या यांवर अशा प्रकारचे स्प्रे मारलेले असतात. फक्त एकच नव्हे तर अनेक प्रकारचे आणि अनेक वेळा अशा प्रकारची फवारणी केलेली असते. अर्थात फळ पिकांचे नुकसान होऊ नये म्हणून अशा प्रकारचे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक हे मारावेच लागतात. त्यात शेतकऱ्यांना पण दोष देण्यात काही अर्थ नाही. फळांवर अशा प्रकारची फवारणी भाज्यांच्या मानाने थोडी जास्तच केलेली असते, कारण फळांचे आकर्षक दिसणे देखील महत्त्वाचे असते. आणि अशा प्रकारची फळे आपण स्वतः देखील खात असतो आणि लहान मुलांना देखील अगदी हौशेने खायला देत असतो.
मग यावर उपाय काय?
जनरली एक सोपा उपाय सांगितला जातो की फळे धुवून खावीत. आता हा स्प्रे मारलेला पेरू नुसता पाण्याखाली धुवून खायला दिला तर लगेच खाशील का?
ना.
कारण नुसतं पाण्याखाली धुण्यामुळे त्याच्यावरचा कीटकनाशकाचा थर काही लगेच जाणार नाही. त्यासाठी तो चांगला चोळून धुवावा लागेल. अशा प्रकारे फळ धुवून खाल्ल्यामुळे ते थोडेफार सेफ असतील आणि ज्या फळांच्या साली काढून खाल्ले जातात त्या फळांसाठी ही पद्धत ठीक आहे. परंतु बरेचसे कीटकनाशक हे ऑइली किंवा चिकट असतात आणि जरी नसले तरी त्यात तो चिकटपणा येण्यासाठी त्यात काही विशिष्ट पदार्थ मिसळले जातात की जेणेकरून ती फवारणी केल्यानंतर ते औषध किंवा ते कीटकनाशक ते पावसाने वगैरे धुवून जाऊ नये.
मग नुसते पाण्याने धुण्याऐवजी जर साबण किंवा डिटर्जंट लावून धुतले तर?
वरवर दिसायला ही पद्धत जरी योग्य वाटत असली तरी ती ॲडवायझेबल नाही आहे, कारण फळे ही पोरस असतात, म्हणजे त्यावर सूक्ष्म छिद्रे असतात ज्यातून डिटर्जंट किंवा साबण हे त्यातले त्यातमध्ये शोषले जाऊन ते पुन्हा आपल्या पोटात जाऊ शकतात आणि ते आपल्या पोटात गेल्यानंतर ते कीटकनाशकांप्रमाणेच घातक आहे.
अगदी थोडेफार कडक सरफेस वाटणारे फळे देखील, म्हणजे जसे की सफरचंद, पेरू अशी फळे देखील अशा पद्धतीने साबण किंवा डिटर्जंट लावून धुणे ॲडवायझेबल नाही आहे. बरं, या फळांच्या साली काढून खाव्यात तर त्यातून मिळणारे फायबर आपल्याला मिळणार नाही. पण एक सांगतो की जर खरोखर तुम्हाला फळे धुवायला जमणार नसतील तर एक वेळ ते फायबर नाही मिळालं तरी चालेल, पण अशी फळे साली काढून खा, ते सगळ्यात उत्तम राहील.
पण ज्या फळांच्या साली काढून खाऊ शकत नाहीत त्या फळांचं काय करायचं? जसं की अंजीर आणि द्राक्ष.
पाण्याखाली चोळून धुतल्यानंतर अशी फळे मिठाच्या पाण्यात थोडा वेळ बुडवून ठेवून बुडवून ठेवल्यास त्यात ती त्यावरचं बऱ्यापैकी कीटकनाशकाचा थर निघून जातो. पण सर्वात उत्तम पद्धत म्हणजे फळे पाण्याखाली चोळून धुतल्यानंतर दोन कप पाणी आणि एक चमचा बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर आपल्या घरात सहज उपलब्ध असते, तर ते टाकून त्या द्रावणामध्ये ही फळे बुडवून ठेवावीत पाच ते दहा मिनिट आणि त्यानंतर पुन्हा एकदा साध्या पाण्याखाली धुवून पुसून मग ती खावीत. ही पद्धत सर्वात उत्तम आणि आयडियल मानली जाते.
पण मग strawberry सारखी फळे जर बेकिंग सोडामध्ये घातल्यावर त्याची चव बदलणार नाही का?
नाही बदलणार. फक्त अशी strawberry नाजूक फळे या बेकिंग सोडाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवताना ती पाच मिनिटापेक्षा जास्त बुडवून ठेवू नयेत, जेणेकरून त्यांचं चव आणि टेक्स्चर बदलणार नाही. पाच मिनिट त्या बेकिंग सोडाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवावीत आणि साध्या पाण्याखाली धुवून पुसून मग ती खावीत. त्यामुळे सर्व प्रकारची सीझनल फळे अगदी भरभरून खा, फक्त ती खाताना ती साफ करण्याची योग्य पद्धत वापरून मगच ती खा. धन्यवाद.